आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ आज झुरिकला येत आहेत.
आम्ही सर्वच जण खूप एक्सायटेड आहोत त्यांना भेटण्यासाठी.
मला खूप उत्साह आहे इथे सरांना भेटायचा.
त्यांच्या स्वागतासाठी आम्ही खूप उत्सुक आहोत.
बीज जसे अंकुरते, मनी कल्पना येते, व्याकुळ होते.
जय शिवाजी, जय मराठी, जय भवानी, जय महाराष्ट्र. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र.
गणपती सूर निरागस हो, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया. महाराष्ट्राचे आराध्य दैवत गणपती बाप्पाला वंदन करून मी महाराष्ट्राविषयी काही शब्द प्रस्तुत करतो.
विठूचा गजर हरिनामाचा, झेंडा रोविला, झेंडा रोविला.
सर, मी तुम्हाला विनंती करतो की आपण समोर यावं.
होते मखमल ही उलगडते, रंग रंगल्या अभिनेत्याचे भान.
मराठी भाषेच्या ला अधिक समृद्ध आणि संपन्न करण्याकरता आपण सगळे मिळून या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आणि खरोखर यामध्ये आपलं जे काम आहे ते याकरता अतिशय महत्त्वाचं आहे की आपण भारताबाहेर, युरोपमध्ये, वेगवेगळ्या देशांमध्ये मराठी शाळा चालवता, मुलांना मराठी शिकवता. कारण भाषा एक असं माध्यम आहे की त्या भाषेने आपली संस्कृती, आपले संस्कार, आपले उत्सव, आपल्या परंपरा या सगळ्या गोष्टींशी आपण जोडलं जातो. आम्ही आमची सांस्कृतिक समृद्धी टिकवली म्हणूनच भौतिकदृष्ट्या आम्ही समृद्ध होतो. डावोस वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम या ठिकाणी यावेळेस बोलबाला राहील तो महाराष्ट्राचाच.